शोभा रामचंद्र माने, गाव शिरवळ, गंगो गंगोकाक शिरवळ. यमुनेच्या तिरी काल पाहिला हरी, काना वाजवितो बासर. थांबा
यमुनेच्या तीरी काल पाहिलं.
यमुनेच्या ते थांबा जरा, माझ्याबरोबर म्हणा की.
हो हो
माझ्या यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. बारा सोळा गवळ्याच्या नारी, बारा सोळा गवळ्याच्या नारी, जात होत्या मथुरा बाजारी, जात होत्या मथुरा बाजारी. त्यांनी मारिला खडा आमचा फोडीला घडा, भरी तसे घागरी. काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, ना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
यमुनेच्या तीरी
काल पाहिला हरी वाज यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवी तो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. का यशोदा म्हणे, यशोदा धुंडे गोकुळ नगरी, यशोदा धुंडे गोकुळ नगरी, अवचित पाहिला राधिकेच्या द्वारी, राधिकेच्या द्वारी हरी पलंगावरी, राधा झाली असे बावरी. कान्हा वाजवी बासरी, वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवी तो बासरी, वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यशोदा धुंडे गोकुळ नगरी, यशोदा धुंडे गोकुळ नगरी, अवचित पाहिला राधिकेच्या द्वारी, राधिकेच्या द्वारी हरी पलंगावरी, राधा झाली असे बावरी. दावाजवी बासरी. यशोदा आता एकच आहे. यशोदा म्हणे बाळा श्री हरी, छळू नको गोकुळ नगरी. यशोदा म्हणे बाळा श्री हरी, छळू नको रे गोकुळ नगरी. जणी म्हणे देवा बरा केला कावा तुम्ही असून ब्रह्मचारी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तिरी काल पाहिला हरी, वाजवी तो बासरी, वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. हा जरा म्हणायचं का?